मी सर्व सांगवीच्या ग्रामस्थांतर्फे बोलतोय. गेली सेहेचाळीस वर्ष माझे काका हनुमानदासजी तोष्णीवाल यांनी ह्याची सुरुवात केली. त्याच्या त्यांच्या पाची भावांनी सगळ्यांनी मिळून ही सुरुवात केली. सहजतेने झालेली ही सुरुवात आज त्याचं एवढं मोठं स्वरूप झालंय की हे आम्हा तोष्णीवाल परिवारांचं सौभाग्य आहे की देव पांडुरंग आमच्या दारी येतो. आज एवढी सादगी या पालखीची आहे. सातशे लोक येतात. आज फक्त दहा मिनिटात, पंधरा मिनिटात पूर्ण गाव, आजूबाजूची अनेक गावं इथं दर्शनासाठी येतात. महाप्रसाद सांगवी ग्रामस्थांतर्फे दिला जातो आणि मला वाटतं की तुम्ही अर्ध्या तासांनी जर इथं आला तर लक्षात येणार नाही पालखी येऊन गेली आहे. हीच गजानन महाराजांच्या पालखीची सादगी आहे आणि महत्त्व आहे. आम्ही परत एकदा आम्ही सांगवीकर सगळेजण खूप भाग्यवान आहोत की इथंही आम्हाला सेवा करण्याचा बहुमान मिळतो.
आपल्या सांगवी मार्डी नगरीत गेली शेहेचाळीस वर्ष तोष्णीवाल कुटुंबियांनी वसा जपलेला आहे. ही तिसरी पिढी समर्थपणे ती पेलत आहे. हा मान गेल्या कित्येक पिढ्याचा मान आपल्याला आहे. खरोखर आमचं भाग्य आहे की आम्ही गजानन महाराजांच्या पालखीचे मानकरी आहोत. आणि मी हनुमानदासजी तोष्णीवाल, श्यामभाऊ तोष्णीवाल यांच्या पाठीमागे संजयजी तोष्णीवाल यांनी धुरा आपल्या खांद्यावर घेऊन ती व्यवस्थित सांभाळलेली आहे. खरंच मी भाग्य समजतो की पालखीचं चरणतीर्थ आमच्या गावाला लाभते आणि आमचं गाव त्या एनर्जीवर गेले शेहेचाळीस वर्ष समर्थपणे हा वारसा पेलत आहे. आणि खूप खूप पालखीच्या याच्यासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकांना आम्ही सेवा पुरवण्याचा आणि सुविधा देण्याचा वेळोवेळी प्रयत्न करू. त्यांची सेवा आमच्या हातून अशीच अखंड घडत राहो, एवढे बोलतो आणि थांबतो.